नमस्कार. तर मंडळी, घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना नेहमी गोड काहीतरी खावंसं वाटतं. त्यातली त्यात पेढे तर लहान मुलांना खूपच आवडत असतात. त्यामुळे अगदी कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी जर असे पेढे बनवून दिले तर बाजारातून विकतसुद्धा आणायची गरज पडणार नाही. त्यामुळे आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये पनीरचे पेढे तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता हे पनीरचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करून पनीर एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट असं पनीर करून घ्यायचं. पहा, या पद्धतीने पनीर अगदी छान बारीक करून घ्यायचं. पनीर मी इथे बारीक करून घेतलेलं आहे चांगलं. आणि आता एक प्लेट भरून मी इथे ओल्या नारळाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याची जी काळी साल असते ती साल काढून टाकलेली आहे आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहेत नारळाचे. नारळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून हे जे नारळ आहे ते छान बारीक करून घेतलेलं आहे, कारण दुधामुळे नारळ पटकन छान बारीक होतं, त्यामुळे दूध टाकायचं नारळ बारीक करताना. आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये जे आपण नारळ बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पनीर टाकून घेतलेलं आहे बारीक केलेलं. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल ठेवायची. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि मंद गॅसवरती एकसारखं हे मिश्रण हलवत राहायचं. पनीर आणि आपलं जे नारळ आहे ते नारळ छान मिक्स झालेलं आहे. नारळसुद्धा त्यामुळे खाण्यात जातं मुलांच्या, त्यामुळे यामध्ये नारळ टाकायचं. आणि आता त्यामध्ये मी अर्धी वाटीला थोडी जास्त साखर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गोड आवडत असेल तेवढ्या प्रमाणात साखर टाकून घ्यायची. थोडी कमी जास्त सुद्धा साखर तुम्ही करू शकतात. आणि साखर टाकल्यानंतर मिश्रण मात्र एकसारखं हलवत राहायचं. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची. आणि मी इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे. जाड बुडाची कढई घेतल्यामुळे मिश्रण जे आहे आपलं ते खाली कढईला लागत नाही. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची. अगदी मंद आचेवर मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. पहा, मिश्रण आपलं थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे, परंतु अजूनही जास्त घट्ट झालेलं नाही मिश्रण. त्यामुळे आणखी आपल्याला 2-3 मिनटं मिश्रण हलवायची गरज आहे. जास्तसुद्धा घट्ट करायचं नाही मिश्रण, नाहीतर मग पेढ्याला एक कोरडेपणा येतो थोडासा. त्यामुळे अगदी थोडंसं सॉफ्टच ठेवायचं मिश्रण. आणि आपल्या पेढ्याच्या मिश्रणाचा आता चांगला गोळा तयार व्हायला लागलेला आहे, म्हणजे मिश्रण आपलं थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. पहा, या पद्धतीने मिश्रण तयार करायचं. अगदी छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि मिश्रण थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ताटामध्ये सारण काढून घेतल्यानंतर ते हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं एकजीव करून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे जे आपले जे पेढे आहेत ते छान तयार होतात.
आणि मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर अगदी छोटा गोळा घेऊन हातामध्ये गोल असा तयार करून घ्यायचा. पहा, या पद्धतीने छोटा गोळा घ्यायचा आणि तो हातावरती असा थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान गोल आकार येतो या पद्धतीने. आणि त्याला थोडंसं मध्ये दाबून मी इथे थोडे पिस्त्याचे काप घालत आहे अगदी गार्निशिंगसाठी. पहा, या पद्धतीने आपला अगदी छान असा पेढा तयार झालेला आहे. आणि दुसरा सुद्धा पेढा मी तसाच तयार करून घेत आहे. आणि पेढे अगदी खायला सुद्धा खूप छान लागतात आणि एकदम कमीत कमी साहित्यात तयार होणारे पेढे आहेत. याच पद्धतीने सगळे पेढे तयार करून घ्यायचे. मुलांना सुद्धा हे पेढे खूप आवडतील, त्यामुळे हे पेढे एकदा नक्की करून पहा. तर पेढ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.